कोलकातामधील मेडिकल कॉलेजच्या स्त्री डॉक्टरवर झालेल्या सामूहिक अत्याचार व खून प्रकरणाच्या निषेधार्थ आज मालवण शहरात मालवण मेडिकल असोसिएशनच्या पुढाकारातून मूक मोर्चा काढण्यात आलाय. या मूक मोर्चात मालवणमधील अनेक संघटना व संस्थांच्या प्रतिनिधींनी सहभागी होत या अत्याचार व खून प्रकरणाचा निषेध नोंदवला. स्त्री डॉक्टरवर अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमांवर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. कोलकातामधील मेडिकल कॉलेजच्या स्त्री डॉक्टरवर झालेल्या सामूहिक अत्याचार व खून प्रकरणाचा निषेध नोंदविण्यासाठी पुकारल्या गेलेल्या एकदिवसीय देशव्यापी बंदमध्ये आज मालवणातील डॉक्टर्स, हॉस्पिटल यांनी सहभाग घेत आज सकाळी सहा वाजल्यापासून चोवीस तासासाठी अतितातडीच्या सेवा वगळून वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या. तसेच आज सकाळी सव्वा दहा वाजता मालवण भरड येथील लिमये हॉस्पिटल येथून मूक मोर्चा काढण्यात आलाय. भरड नाका येथून बाजारपेठ मार्गे फोकांडा पिंपळपार ते पुन्हा लिमये हॉस्पिटल असा हा मूक मोर्चा काढण्यात आलाय. Doctor Leena Limaye, doctor Shubhangi Joshi, doctor Malvika Zatiye यांच्या पुढाकारातून हा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात मालवण मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य, डॉक्टर, केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, नर्सिंग स्टाफ, डी एड कॉलेजचे विद्यार्थी व शिक्षक, सौ शिल्पा खोत, मित्रमंडळींच्या महिला सदस्य, बॅरिस्टर नाथपै सेवांगण संस्थेचे सदस्य, नंदिनी कलेक्शनच्या सदस्या, रोटरी क्लब व लायन्स क्लबचे पदाधिकारी व सदस्य, सका पाटील Sindhudurg महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी व प्राध्यापक, मालवण बार कौन्सिलचे वकील सदस्य, मातृत्व आधार फाउंडेशनचे सदस्य आदी व इतर संस्था सदस्य, महिला व नागरिक काळ्या फिती लावून सहभागी झाले होते.
होती. आम्ही हा बॅनर छापताना आमच्या मनात शंका होती की आम्ही हा बॅनर छापावा की नाही. तिथे आम्ही जिथे कठोर लिहिलेलं आहे, बलात्कारीला कठोर शिक्षा व्हायला हवी, तिथे जसं आपण मेणबत्त्या जाळतो तर आपण बलात्काराला एकदा जाळून बघा असं लिहायचं होतं आम्हाला, पण आम्ही ते मागे घेतलंय. आपण इतके हार्श बाकीच्या लोकांसारखे होऊ शकत नाही, आपण इतके निष्ठुर होऊ शकत नाही. पण पण आत्ता इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक मुलीच्या मनात हेच येईल की आपल्यावर किंवा आपल्या सगळ्या संबंधीवर कोणावरही आपल्या बाजूच्यावर असा काही अत्याचार झाला तर आपण निश्चितच तो समोर आला व्यक्ती तर आपण त्याला जाळायचा पण विचार नक्कीच आपल्या मनात येईल. तेव्हा तो जरी आपण तो आम्ही कठोर वाटत असलो त्या बाबतीत तरी कठोर शिक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आणि अशी कठोर शिक्षा दिली गेली तरच पुढचा दुसरा व्यक्ती हा हे असं कृत्य करायला धजावणार नाही. थरकाप व्हायला हवा, त्याला विचार येऊनच की अशी शिक्षा आपल्याला होऊ शकते मनात नुसत्या या विचाराने. सर्वांचे धन्यवाद, आपण आलात आणि आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल.
आपण या छत्रपती शिवरायांच्या भूमीत उभे आहोत आणि ज्या छत्रपती शिवरायांनी ते आम्हाला स्वातंत्र्य दिलं, थोडक्यात जिजाऊंनी, आई आई सावित्रीबाईंनी, अहिल्याबाई होळकरांची, सगळ्यांचं असं मोठं योगदान आहे आणि अशा भूमीत आम्ही आहोत. आणि आज देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, तरीही महिला अजून सेफ नाही आहेत. हा मोठी खंत आहे. या मेणबत्त्या जाळणं, काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढणं, या सगळ्या कधी थांबतील? कधी थांबतील? जेव्हा पुरुषी अहंकार, जो वाईट अहंकार आहे तो थांबेल, किंवा आपल्या संस्कारामधून इतर सगळ्या पुरुष वर्गात अश्रूचा थेंब काय असतो, भावना काय असतात या व्यक्त करायला पुरुष रडणं म्हणजे पुरुषी अहंकाराला ठेच लागणं असं नाहीये, तर त्यांना भावना व्यक्त करणं किंवा एखाद्या समोरच्या महिला ही माते समान आहे, ज्या स्त्री ज्या पुरुषाला स्त्री ही माते समान कळली ते शिवबा झाले, अशा या भूमीत आम्ही आहोत. आणि आज कोपर्डी असेल, मंदनगर आपलं हैदराबाद घटना असेल, निर्भया असेल, अशा कित्येक घटना आणि आताची कोलकाता कोलकाताची डॉक्टरची जी निर्घृण हत्या केली आणि वाईट म्हणजे जे युट्यूबला आम्ही ऐकलोय ते प्रचंड म्हणजे कानात मगाशी सुमेधा मॅडमनी म्हटल्याप्रमाणे आपण मोबाईलचा वन एम बी जो डाटा आहे तो या कमेंटमध्ये म्हणजे चुकीच्या कमेंट देण्यासाठी घालवतो, त्यापेक्षा आपण सगळे एकत्रित येऊन याचा आवाज उठवणं फार गरजेचं आहे. अगदी म्हणजे लहान मुलींमध्ये पण असे समोरच्या पुरुषामध्ये अशी घाणेरडी भावना व्यक्त होते, फार मोठं दुर्दैव आहे. जसं इतर देश आपण व्यक्त होतो की नाही त्याला निघून त्याचं फाशी दिली पाहिजे, त्याला जाळलं पाहिजे, त्याचं आणि काही म्हणजे वाईट गोष्टी ह्या आम्ही कमेंट्समध्ये देतो, ह्या झाल्या आपण व्हायलन्स व्यक्त करणं. पण खऱ्या अर्थाने जे गरज आहे ते प्रशासन म्हणा किंवा आपले येणारं सरकार किंवा अन्य सरकार, त्यांनी या सगळ्या गोष्टीला आळा आणण्यासाठी एक ठराविक असा जी आर आणणं म्हणजे एक कायदा आणणं हे फार गरजेचं आहे. आज डॉक्टर असोसिएशन मालवणच्या वतीने हा मूक मोर्चा जो एकत्रितपणे आम्ही सगळ्या महिला आणि पुरुष वर्ग पण भरपूर दिसतोय, एकत्रित आलो आणि आपण सगळे व्यक्त झालो तर मी असं म्हणेन की जे ह्या सगळ्या गोष्टीला आणि या जेव्हा ही गोष्ट म्हणजे मूक मोर्चा, काळ्या फेती लावणं हे थांबणार तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळणार. कारण नॅशनल क्राईमला दोन हजार अठरा पासून काहीतरी जे अत्या महिला घरेलू अत्याचार असतील, क्राईम असतील, बलात्कार असतील, या सगळ्या रेशोमध्ये सगळ्यात जास्त दोन हजार अठरा पासून आतापर्यंतच्या घटना आहेत, सगळ्यात जास्त क्राईम जे आहे ते बलात्कारचे आहे. या अशा गोष्टी घडणं घडतात का याचा आपल्याला सगळ्यांना अभ्यास आम्ही केलेलाच आहे, आम्ही व्यक्त होतोय. तर मला कळकळून विनंती आहे या सरकारकडे, प्रशासनाकडे की फार कठोर अशी शिक्षा इथे व्हायला हवी अशी मी विनंती करते येणाऱ्या प्रशासनाला, सरकारला. आणि मी इथे थांबते आणि मला व्यक्त होण्यासाठी इथे थोडा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.
आमचे मनपूर्वक आभार. पण ही गोष्ट ही सगळ्यांसाठीच आहे. सगळ्यांना माहीत आहे की आपण हा मूक मोर्चा का काढला आहे. अलीकडेच आपण ऐकलंय की कलकत्ता मेडिकल कॉलेजच्या एका डॉक्टरवर अमानुष अत्याचार, म्हणजे ज्याला आपण पाशवी अत्याचार म्हणू शकतो, असे करण्यात येऊन तिचा खून करण्यात आला आणि याचा निषेध पूर्ण देशभर पसरला आहे. त्याचा एक प्रतिसाद म्हणून आज आम्ही सर्व डॉक्टर्सनी, देशभरातल्या सर्व डॉक्टर्सनी आपले दवाखाने बंद ठेवलेले आहेत. पण रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून एमर्जन्सी सर्व्हिसेससाठी आम्ही नेहमी उपलब्ध असतो, त्याप्रमाणे उपलब्ध असू. पण आज आम्ही कोणताही पेशंट रुटीन चेकअप करणार नाही असं आम्ही ठरवलंय. यामध्ये बऱ्याच ठिकाणचे सरकारी डॉक्टर सुद्धा आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. तर हा देशव्यापी आजचा संप पुकारलेला आहे आम्ही आणि हा निषेध नोंदवत आहोत. हे झालं कशामुळे, मी जे म्हटलं की आपल्याला एक सांगितलं जातं की तुम्ही तोकडे कपडे घालू नका, डान्स करायला पबमध्ये जाऊ नका किंवा मद्यपान करू नका, पण हे कोणत्याही गोष्ट न केलेल्या एका आपल्या मैत्रिणीवर ही वाईट वेळ आली. तिने ना मद्यपान केलं होतं, ना तोकडे कपडे घातले होते, ना ती कुठे डान्स करत होती. ती बिचारी अहोरात्र छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासाची ड्युटी करून एका ठिकाणी विश्रांती घेत होती. रात्री दोन नंतर तिचं जेवण झालेलं होतं आणि ती त्या ठिकाणी विश्रांती घेत होती. त्यावेळी ह्या नराधमाने तिच्यावर अत्याचार करून तिचं आम्ही सांगू शकत नाही अशा प्रकारे तिच्या देहाचे हाल हाल करण्यात आले. अशी गोष्ट आपल्या कुणाही बरोबर घडू शकते, आपल्या घरात घडू शकते, शेजाऱ्यांकडे घडू शकते. तर ही होऊ नये म्हणून आपण काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. आज आपण जमून शांतपणे हा मोर्चा काढला, ह्याची कोणीतरी दखल आपली घेतली जाईल. पण नुसती दखल घेऊन चालणार नाहीये. तर आपण सगळ्या मुलींनी आणि सगळ्या मुलांनी हा एक धडा लक्षात ठेवला पाहिजे की जी लहान मुलं घरातून आता मोठी होत आहेत, जी यौवनात येत आहेत, त्यांना आपण चांगली चांगला माणूस कसा घडेल, त्यांचा मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलवता बदलवता येईल हा विचार केला पाहिजे. मुलींनी थोडासा सेल्फ डिफेन्स केला पाहिजे. आत्ता जी जी घाणेरडी प्रवृत्ती समाजात बोकाळत आहे त्यामध्ये त्या मुलीचा, बाईचा, वृद्ध स्त्रीचा, वयाचा कुठलाही विचार केला जात नाही. अशा प्रकारची ही वृत्ती बोकाळत आहे. तर ह्याला कुठेतरी आळा घालायला पाहिजे आणि हे फक्त आपल्या चांगल्या संस्कारामधूनच होऊ शकतं. सेल्फ डिफेन्स कसा करता येईल याच्यावर आपण ठराविक लोकांची एक कमिटी नेमून त्याच्याबद्दल आम्ही सगळे डॉक्टर्स ह्यावर विचार करणारच आहोत की अशी वेळ मुलींवर येऊ नये. जर समजा आली तर त्यांची पहिली स्टेप काय असावी? आपल्या बायकांकडे एक मोठं शस्त्र असतं की आपण खूप टिपेला जाऊन ओरडू शकतो मदतीसाठी, ते ओरडू शकतो. पण कसं आहे की कोणता प्रसंग आपल्यावर येईल त्यावेळी ही गोष्ट सगळ्यांना जमेलच असं नाही, किंवा जेव्हा खूप मोठा समुदाय आपल्यावर अत्याचार करायला येतो त्यावेळी आपण फार कमी पडतो. पण अशा वेळी काय कठोर समस्या असताना आपण उपाय करू शकतो ह्याच्याबद्दल आम्ही विचार करून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू.
सेल्फ डिफेन्सचे ट्रेनिंगचे आपण जसे कॉलेजमध्ये चालू असतात किंवा आपत्ती विभागाची मदत घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आज आपण हाच संदेश सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे की त्या मुलीवर झालेल्या, त्या डॉक्टर मुलीवर झालेल्या अत्याचाराला मोठी मोठ्या पाशविक बलात्कार किंवा अत्याचार केलेल्या लोकांना कडक सजा झाली पाहिजे की यानंतर असा विचार कुणाच्याही मनात येऊ नये. व्हॉट्सॲपवर आलेले प्रत्येक फॉरवर्ड हे बघून म्हणजे मन सुन्न होतंय की काय चाललंय आणि तिथलं सरकार कशा प्रकारे त्याला रिस्पॉन्स करतंय. बघू आता आपण, त्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत, पण आपल्या हातात असणाऱ्या गो-, गोष्टी आहेत की आपल्या मुलींना, आपल्या मुलांना आपण चांगले संस्कार देऊ. संस्था सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं करायचं ह्याची थोडीशी तरी त्यांना आपण शिकवण देऊ. यानंतर आता आम्ही हा, अ, मोर्चा इथून कॉलेजच्या मुलींसाठी, अ, समाप्त करत आहोत, कारण त्यांना कॉलेजमध्ये जायचंय. Saka Patil college, D Ed college, Lions Club, Rotary Club, पत्रकार, केमिस्ट असोसिएशन, अ, शिल्पा परब, अ, मंदार वरसकर, अ, लुडबेंची संस्था आणि असे आणि नर्सिंग कॉलेज, अ, अ, बार काउन्सिल या सगळ्या, आणि मी ज्यांची नावं घेऊ शकलो नाही असे समाजातले अनेक प्रतिष्ठित आणि जाणकार लोक यामध्ये सामील झाले, त्याबद्दल मालवण मेडिकल असोसिएशन कडून तुमचे त्रिवार त्रिवार आभार. Thank you. आता.
समाजामध्ये कुठंतरी या सगळ्या गोष्टीची चाड आहे, याचं हे द्योतक आहे. ज्या मालवण शहरामध्ये आम्ही राहतोय, ज्या आजूबाजूच्या गावांमधून आमच्या छोट्या छोट्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.